तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही आपल्या जवळच आहे म्हणून तुम्हाला सांगते, नाही तर तुम्हाला पण सांगितलं असतं.
ए, मला पण सांग की अगं अर्पिता.
कोणचे पप्पा कान देऊ नाही का?
हो, कान वर करून ऐकतो वाटल्यास मी.
हा, ऐका.
हा.
हो का? माणसाला भुका लागल्या माणूस काय करत?
काय म्हणते? जेवण करतो.
हा, मग तीच म्हणाल ती मी.
काय?
जेवण केलं पोट भरत.
हा.
हा, मग तुम्ही जवळच आहे म्हणून मी सांगितलं, नाही तर सांगितलं नसतं बाई.
आणि भूक पण लागत नसेल मग जेवण केल्यावर.
हा, पुन्हा भूक लागत नाही म्हणून पोटभर जेवण करायचं आणि टेन्शन बिन्शन काय घ्यायचं नाही.
मग का टेन्शन आहे?
आणि कसं असतं माहितीये का?
हा.
टेन्शन जर घेतलं, माझं ही काम राहिलंय, ती काम राहिलंय, तर त्या टेन्शनच्या म्हणजे जेवढ्या टेन्शनला आपण वेळ दिलाय का, तेवढ्या वेळात आपण पाचदा जेवण करत.
हा. बरं. हा. हो, बरोबर आहे अगं अर्पिता, तुझं ऐकलं पाहिजे सगळ्यांनी.
त्याच्यामुळे टेन्शन फ्री राहायचं एकदम माझ्यासारखं.
हो, बरोबर आहे बघ अर्पिता, खरं.
काम किती पण पडू द्या हो, त्याचं टेन्शन नाही घ्यायचं.
टेन्शन कसलं? टेन्शन घ्यायचं नाही.
पटदिशी जेवण करायचं की पटदिशी कामाला लागायचं, कशाला टेन्शन येतंय?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे अगं.
जेवायचं पण नाही, काम बी करायचं नाही, विचार बी करायचं नाही, आणि टेन्शनच कशामुळे घ्यायचं?